First sem NEPचा result लागलेला आहे. लक्षात घ्या, तुम्ही जर यावर्षी फर्स्ट इयरला असाल, BE, BA, BCom, BCA, okay, तर आता हा जो फर्स्ट सेमचा Result आहे हा कोणाचा लागला लक्षात घ्या. जो Result आहे हा जे लोक यावर्षी फर्स्ट सेमला BAला असाल, BComला असाल, त्या सर्वांचा लागलेला आहे. BCAवाल्यांचा जो आहे तो आता जस्ट आज किंवा उद्या लागणारच आहे. ओके, ऑन प्रोसेसिंगमध्ये आहे. पण Result लागल्यावर बऱ्याच लोकांना काय प्रश्न पडते की हा जो Result आहे याच्यामध्ये तुम्ही जेव्हा सर्च करता तेव्हा तुम्हाला Result मिळत नाही. ते यासाठी पहा, पहिले तुम्हाला साईडवर जावं लागेल. तुम्ही साईडवर गेल्यानंतर पहा तिथं तुम्हाला SGBAU नावाची साईट, जेव्हा तुम्ही SGBAU Result असा टाईप कराल तर पहा तिथं वर मी रेड कलरने मार्क करून ठेवलेला आहे, असं तुम्हाला नाव दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर ते ओपन झाल्यानंतर तिथं तुम्हाला पूर्ण डेटा फिलअप करायचा आहे. तुमचा रोल नंबर, यावर्षी विंटर 2024चा Result पाहिजे तुम्हाला. त्यानंतर आता हे सगळा डेटा फिलअप केल्यानंतर तिथं तुम्हाला खाली पहा जो लेटेस्टमध्ये Result लागलेला आहे ना तो खाली दिसते तुम्हाला. पहा तिथं खाली तुम्हाला मार्क करून दिलेला आहे मी, ते जे स्लाईड दिसते तुम्हाला तिथं स्क्रोल होतात किंवा Result यावर्षी सध्या कोणता लागलेला आहे, लेटेस्टमध्ये जो लागला असेल तिथं लिहून येते न्यू म्हणून, तुमचा लागला की तिथं तुम्हाला डिस्प्ले होते. त्यानंतर जेव्हा तुम्ही क्लिक करता तर Result जेव्हा क्लिक होईल तर क्लिक केल्यानंतर तिथं जर तुम्हाला WT लिहून आला म्हणजे विथळमध्ये आहे बा, तर घाबरून जाण्याचं काम नाही आहे. विथळ म्हणजे काय की बा तुम्हाला आता बऱ्याचदा इंटरनल मार्क वगैरे राहतात, खूप सारे सब्जेक्ट आहे तुम्हाला NEPमध्ये, तर एखाद्या सब्जेक्टचे तुमचे इंटरनल मार्क कॉलेजकडून गेले नाही किंवा समजा काही एखादी डॉक्युमेंट मिसिंग असेल तर तेव्हा तुमचा Result विथळमध्ये येतो. तर घाबरून जाण्याचं काम नाही. ते तुम्ही तिथं युनिव्हर्सिटीमध्ये गेले किंवा कॉलेजला विचारलं तरी चालते. तुम्ही जर डायरेक्ट युनिव्हर्सिटीला गेला तर युनिव्हर्सिटी सांगते तुम्हाला की तिथं काय कमी आहे. ओके, जर कुठली इंटरनल मार्क वगैरे गेले नसेल ते तुम्ही पुन्हा कॉलेजवाले इंटरनल मार्क तुम्हाला तिथं देऊन देईल किंवा तुम्ही तिथं विचारल्यास तुम्हाला सांगतात ते की इथं कुठला डॉक्युमेंट कमी आहे. इथं झालं, त्यानंतर तो Result तुमचा declare होऊन जाईल. ओके, तो काही प्रॉब्लेम नाही आहे. बट Result लागल्यानंतर बऱ्याचदा आता काही लोकांना ते समजत नाही की तिथं पहा तुम्हाला वर लिहून येते XMF, XMI, तर बऱ्याच लोकांना वाटते की F म्हणजे फेल, ओके, P म्हणजे पास, असं राहत नाही. तर लक्षात घ्या, तो जो तुम्हाला तिथं दिसू राहिला XMF याचा अर्थ फुल पास. फुल पास म्हणजे तुमचा थेरी पण निघालेला आहे आणि सोबत तुम्हाला जो दुसरा सब्जेक्ट आहे तुमचा म्हणजे इंटरनल जे आहे ना ते पण निघालेलं आहे. पण जिथं XMI लिहून आहे म्हणजे याचा अर्थ तुमचा फक्त इंटरनल निघालेला आहे, थेरी पेपर तुमचा बॅक राहिलेला आहे. जर XMT असन म्हणजे थेरी निघालेला आहे आणि प्रॅक्टिकल बॅक आहे किंवा इंटरनल बॅक आहे. ओके, तर असं लिहून येते. XMP लिहून आला असेल तर प्रॅक्टिकल निघालेला आहे बा, थेरी राहिलेला आहे, असं तिथं मार्कचा जो अर्थ आहे ना तो असा होतो. ओके, तर ह्या सर्व गोष्टी आहे. आणि जर तुम्हाला काही Result बद्दल काही डाऊट असेल, जर तुम्हाला काही नाही समजलं, काही जरी तुम्हाला डिफिकल्टी असेल तर बिंदास मला मेसेज करा, मी तुम्हाला सांगतोच त्याच्यावरचं उत्तर. ओके, बट सर्वांनी Result पाहून घ्या, घाबरून जाण्याचं काम नाही. बऱ्याचदा मार्क तुमचा पेपर चांगला गेलेला असेल, मार्क तुम्हाला कमी मिळाले, पेपर जर बॅक असेल तर समजून घ्यायचं की पेपर तुमचा रिचेकिंगमध्ये निघू शकते. म्हणजे जो Result आता लागला फायनल नसतो, याच्यात तुम्हाला अजून एक चॉईस असते. जर समजा तुम्हाला असं वाटलं की बा माझा पेपर खूप चांगला गेला होता पण मला मार्क अपेक्षेप्रमाणे मिळाले नाही, तर टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्ही त्याला काय करू शकता, त्याला चॅलेंज करू शकता. तुम्ही पेपर रिचेकिंगला टाका, डेफिनेटली मार्क वाढून जाते. आणि जर तुमचे सर्व सब्जेक्ट निघालेले आहे, एखादा सब्जेक्ट बॅक असून तुम्हाला कंडो पण लागते. पहा, एखाद्याच्या रिझल्टवर तुम्हाला स्टार, डबल स्टार नाव दिसते, म्हणजे जे तुम्हाला मार्कशीटमध्ये दिसते, म्हणजे याचा अर्थ तुमचे सर्व सब्जेक्ट निघाले असेल, एखादा बॅक असेल 2 मार्कानं 3 मार्कानं, तर तुम्हाला कंडो लागत असतो. ओके, तर याच्यावर तुम्हाला विस्तृतमध्ये मी व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूबला, की कसा वगैरे लागतो कंडो, तर ओके, तर ते तुम्ही पाहून घ्याल. ओके, बाकी हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा आपल्या रिझल्टबद्दल माहिती पडेल. आणि काही जरी तुम्हाला डिफिकल्टी असेल कशामध्ये, आपल्या रिझल्टमध्ये किंवा कुठल्याही युनिव्हर्सिटी रिगार्डिंग, तर बिंदास मला तुम्ही मेसेज करू शकता. या व्हिडिओच्या खाली तुम्हाला शेवटी नंबर माझा मिळून जाईल.